कालची कामराज निकम यांची पत्रकार परिषद आणि आजचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश, खरं म्हणजे मला आणि कामराज निकमला रावल परिवाराने एक परिवाराचा सदस्य म्हणून त्यांनी आम्हाला मोठं केलं, परिवाराचा सदस्य त्यांनी समवला समजलं. आदरणीय सरकार साहेब असतील किंवा आमदार जयकुमार भाऊ असतील, यांनी सातत्याने आम्हाला कुटुंबातल्या सदस्यासारखं प्रेम केलं आणि मोठं केलं. आज जे काही आम्ही तालुक्यामध्ये असतील किंवा जिल्ह्यामध्ये असतील, आमची जी काही प्रतिष्ठा असेल, आमचं काही जे नाव लौकिक असेल, ते फक्त रावल परिवारामुळे झालं. पण आजचा पक्षप्रवेश आणि हा निर्णय आत्मघातकी निर्णय, विनाशकाली विपरीत बुद्धी असा निर्णय आणि ही जी काही गद्दारी केली कामराजने आणि पाठीत खंजीर खुपसला आणि खऱ्या अर्थानं एक कार्यकर्ता म्हणून जी काय नेत्यांनी त्याच्यावर विश्वास टाकला होता, अधिकार दिलेला होता, हा आज त्याने गमावला आणि लोकांमध्ये एक गद्दारीचा शिक्का त्याला लागला. खरं म्हणजे पैसा, प्रतिष्ठा ह्या सर्व गोष्टी असतात, पण त्या पैसा आणि प्रतिष्ठाचा माणसाच्या डोक्यात हवा गेली नाही पाहिजे आणि ती हवा जर गेली तर माणूस भरकटतो. आणि कालच्या पत्रकार परिषदमध्ये तो ज्या पद्धतीने विष ओकत होता त्याचं उदाहरण म्हणजे फक्त आणि फक्त पैसा कमवला, गद्दारी केली आणि ते विष ओकत होता, हाच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आम्हाला खेद वाटतो. रावल परिवाराने मला आणि त्याला काही कमी केलं नाही. खरं म्हणजे सांगताना असं वाटतं की सरकार साहेबांनी आम्हाला दोघांना खूप मोठं केलं. म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातनं होतो आम्ही, तो पण आणि मी पण. त्याची परिस्थिती लोकांना माहिती, माझी परिस्थिती लोकांना माहिती आहे. पण एवढ्या खालच्या पद्धतीने त्याने आज जे केलं आणि हा गद्दारीचा शिक्का त्याने लावून घेतला. तीस वर्ष आम्ही एकत्र असताना कुठंतरी दुःख होतं, पण गद्दारी करून गेला हे त्याने चूक केलं. मी एवढंच म्हणेल की एखाद्या मुक्या प्राण्याला जर आपण भाकर खाऊ घातली तर तोही त्या भाकरीला जागतो, तोही त्या माणसाकडे लक्ष देतो. पण हा त्याच्या पलीकडे जाऊन निठूर झाला, निष्ठूर झाला आणि गद्दारी केली. मी एवढंच म्हणेल की जनता ही हुशार आहे, जनता ही सर्वांच्या याच्यामुळे बघते आणि जनतेला माहिती आहे की कोण काय आहे, कोण कशामुळे काय झालं आणि येणाऱ्या काळामध्ये दूधचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल आणि गद्दारीला गद्दाराचा धडा शिकवतील अशीच मी अपेक्षा करतो. एवढंच या निमित्ताने आज मी बोलतो आणि थांबतो.